सद्यस्थितीत आपण बघत आहे की वातावरण हे कशा प्रकारे तापत आहे. सद्यस्थितीत जून महिना लागूनही जे हवेतील दमटता आहे, उष्णता आहे, ती अजूनही कमी झालेली नाही. या सर्वस्वी जबाबदार कुठेतरी नागरिक असून परंतु त्याहूनही मोठ्या प्रमाणावर जबाबदार हे शासकीय अधिकारी आणि कर्मचारी जे लाचखोर प्रवृत्तीचे आहेत ते आहेत. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. बऱ्याच दिवसानंतर, अतिशय प्रदीर्घ कालावधीनंतर आपण पुन्हा आणि बाणा हे जी रोडची सिरीज होती ते पुन्हा चालू करणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत जे कोटी रुपयाचे, करोडो रुपयाचा हा जो रोड आहे, फुलसिंग नाईक महाविद्यालयापासून ते बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालयापर्यंतचा हा जवळपास तीन ते चार किलोमीटर लांबीचा सिमेंट कॉन्क्रीटचा हा जो रोड आहे, सलग पाच ते सहा वर्ष होत आहे, ते अजूनही पूर्णत्वास आलेलं नाही. याचा जो करार आहे तो संपलेला असून अजूनही काम पूर्ण झालेलं नाही. आता शासकीय नियमाप्रमाणे जेव्हा करार संपतो त्या दिवशीपासून जेवढेही दिवस काम चालेल त्या कंपनीला पर डे लाखो रुपये, हजार रुपयापासून ते लाखो रुपयापर्यंत हे चार्जेस असते. आता तशा प्रकारचे चार्जेस हे इथे ईगल कन्स्ट्रक्शन कंपनी मार्फत जो रोड बनत आहे त्यांच्यावर लावण्यात आले का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. परंतु तो तर आहेच. आपण ज्याप्रमाणे बघत आहे की ठिकठिकाणी वातावरण हे मोठ्या प्रमाणावर तापले जात आहे. झाडे लावा झाडे जगवा, वृक्ष वाचवा, वृक्षांची लागवड करा, अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणावर शासनामार्फत सुद्धा जनजागृती केली जात आहे. बरेच जण यामध्ये सहभागी होऊन वृक्षारोपण सुद्धा करत आहे. परंतु पुसदमध्ये करोडो रुपयांचा रोड बांधणारे सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांच्याच मार्गदर्शनाखाली जे डिवायडर आहे आणि आपण ज्यामध्ये उभा आहे तिथे सलग पाच वर्षामध्ये एकही झाड या लाचखोर पैसे खाणाऱ्या अधिकाऱ्यांना एकही झाड लावता आले नाही. दुर्दैवाने नाईलाजावस्त या ठिकाणी लागाव म्हणून काय तर गांजर गवत, तेही जंगली. आता हे जंगली जे गांजर गवत आहे या अधिकाऱ्यांनी घरी नेऊन खावे की काय, असाही प्रश्न जनतेमार्फत उपस्थित केला जाते. परंतु या विषयाची गांभीर्यता समजून घेतली असता आपण बघत आहे की वाढते तापमान कुठेतरी मानवासाठी घातक होत आहे. ठिकठिकाणी झाडे लावा झाडे जगवा असा संदेश सुद्धा दिला जात आहे. परंतु उजव्या ठिकाणी दाखवून द्या, सार्वजनिक बांधकाम विभाग जे आहे त्यांचं बोर्ड दाखवून द्या.
ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा रोड बनत आहे त्यांच्याच ऑफिस समोर जर रस्त्यांची अशी दुरावस्था, अशी अवस्था असेल तर इतर ठिकाणी हे अधिकारी काय करत असतील याचाही नेम नाही. मुळात करोडो रुपयांचा घोळ करणारे हे अधिकारी, स्वतःचे खिसे भरणारे, स्वतःचे पोट भरणारे, परंतु ज्या ठिकाणी आपण शासकीय कामाकरिता आपले बदली झालेली आहे त्या ठिकाणी जे त्यांचं कर्तव्य बजावायला पाहिजे त्या ठिकाणी त्यांची कर्तव्य शून्यपणा दाखवत होईल तेवढा पैसा आपल्याजवळ वडत असे अतिशय निकृष्ट दर्जाचे काम आपल्या पुसद शहरामध्ये सुरू आहे. याच ठिकाणी याच डिवायडर मध्ये शासनामार्फत जे टेंडर निघाले याच रस्त्याचे फुनाबानाचे, त्यामध्ये करोडो रुपये असेल फक्त झाडं लावण्यासाठी, त्यांची निगा घेण्यासाठी, परंतु पाच वर्षामध्ये यांनी लावलं काय धुपटणं आणि हातात आलं काय हे गांजर गावात. अशा प्रकारची म्हण इथे जनतेमार्फतच बोलल्या जात आहे. कुठेतरी खालपासून वरपर्यंत याच्यामध्ये जी यंत्रणा आहे ती पूर्णपणे अडकलेली आहे, तेही पैशाच्या अवतीभोवती. आता मुळात सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे उपअभियंता आहेत प्रकाश झळके साहेब, त्यांनीही यामध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक मलिदा लाटल्याचे लोकांमार्फतच सांगण्यात येत आहे. आता ज्याप्रमाणे शासनच म्हणत आहे की झाडे लावा झाडे जगवा आणि शासनामार्फतच नेमून देण्यात आलेले नौकर नौकर त्यांच्याच मार्फत नेमून देण्यात आलेले नौकर आपल्या पुसद शहरामध्ये जे वृक्षारोपण करायला पाहिजे, जे निसर्गाच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचे सद्यस्थितीमध्ये ठरत आहे, तेच नौकर त्याच झाडाचा त्याच वृक्षाचा पैसा खाताना आपणास दिसत आहे. आता यावर तरी पुसदकर म्हणून तुम्ही तुमचा अभिप्राय नक्कीच द्या. वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करतील याकडेही आपले चॅनल लक्ष देईल. परंतु आजपासून या पुन्हा आणि बाणा जो फुलसिंग नाईक महाविद्यालय ते बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालयाचा ही जी सिरीज आहे ते आपण पुन्हा चालू करणार आहे, आणखी एका नवीन इम्प्रेशनने, नवीन ऍटिट्यूडने, आणि यामध्ये जे काही गोष्टी राहिल्या होत्या त्या पुन्हा घेऊन त्यामध्ये नवीन ऍडिशन देऊन आणखीही अतिशय पद्धतशीरपणे, सखोलपणे ते विषय मांडण्याचा आपण प्रयत्न करणार. आजच्या विषयाबाबत तुमचा अभिप्राय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बघत राहा the times of पुसद. धन्यवाद.